भरपूर पुरण भरून सुद्धा मऊ आणि लुसलुशीत पुरणपोळी बनवली तरच ती खरी सुगरण असं म्हटलं जातं. पुरणासोबतच पीठसुद्धा तितकंच छान मळलेलं लागतं, त्यामुळे पोळी आपली मऊ लुसलुशीत आणि न फाटता न तुटता होते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये अशीच एक साधी सोपी पद्धत पीठ मळण्याची पाहणार आहोत. सगळ्यात अगोदर इथे आपण डाळ शिजवून घेऊया. त्यासाठी मी इथे दोन वाटी चण्या चण्याची डाळ घेतलेली आहे. मी डायरेक्ट इथे डाळ स्वच्छ धुवून दोन ते तीन पाण्याने धुतली आणि डायरेक्ट शिजवणार आहे. तुम्ही इथे दोन तास ही डाळ भिजत ठेवू शकता. थोडंसं शिजवताना मी मीठ चवीपुरतं आणि तेल टाकलेलं आहे. यानंतर आपली डाळ शिजेपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. इथे मी संपूर्ण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही इथे गव्हाचं किंवा मैद्याचं असं दोन्ही एकत्र पीठ करून घेऊ शकता. थोडीशी हळद टाकून हे पीठ आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. पीठ मळल्यानंतर आपल्याला या पद्धतीने पाण्यामध्ये त्याला अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. सोबतच मी इथे गूळसुद्धा चिरून घेतला आहे आणि आपल्याला पुरणामध्ये टाकण्यासाठी इथे मी एक चमचा बडीशेप आणि वेलची घेतलेली आहे. मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचे. कुकरच्या शिट्ट्यासुद्धा झालेत. आपण डाळीतलं पाणी काढून घेऊया. या पाण्याचं आपण आमटीसुद्धा आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर इथे मी मोठी कढई घेतली, त्यामध्ये आता आपण जी डाळ आपली शिजवून घेतलेली आहे ती घ्यायची. जितकी डाळ तितकंच गूळ मी चिरून घेतलाय. गूळ चिरून घेतला म्हणजे तो लवकर मिक्स होतो आणि पुरण लवकर बनतं.
तर या स्टेजला इथे आपण बडीशेपची आणि जी वेलची पूड केली होती ती टाकणार आहोत. ही बारीक एकदम पूड घ्यायची, नाहीतर मग ती चाळून घ्या, नाहीतर पुरणपोळी फुटू शकते. आणि जर बडीशेप आवडत नसेल तर ती स्किप करा.
आता इथे मी आमटीसाठी लसूण सोलून घेतलाय, त्याचबरोबर इथे सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे. छोट्या कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकले, जिरे टाकलेत आणि आपल्याला इथे एक छोटासा अर्धा कांदा किंवा एक छोटा कांदा आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यातच मी खोबरं आणि लसूणसुद्धा भाजून घेतलेला आहे. तर तुम्हाला कांदा वापरायचा नसेल तोही इथे स्किप केला तरीही चालेल. वाटण आपण न पाणी वापरता वाटून घेतले. इथे एका पातेल्यामध्ये मी तेल टाकलंय, कढीपत्त्याला छान तडतडून दिलंय आणि त्यानंतर मी इथे वाटण जे आपण करून घेतलं होतं ते टाकून घेतलंय. छान तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला भाजून घ्यायचंय. यामध्ये मी दोन चमचे घाटी मसाला, मीठ, हळद, थोडंसं लाल दिसण्यासाठी काश्मीरी पावडर आणि धणे पावडर टाकली आहे. हा मसाला आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तेल सुटल्यानंतर यामध्ये आपण जे डाळीचं पाणी काढून घेतलं होतं ते संपूर्ण यामध्ये टाकून घ्यायचं.
आता आपली
आमटीला छान उकळी येईपर्यंत इथे आपलं पीठसुद्धा अर्धा तास झालेलं आहे. पाण्यातून आपण आता पीठ काढून घेऊया आणि ते छान मळून घेऊया. पीठ इथे लक्षात ठेवा, घट्ट मळून घेतले आणि त्यानंतर मी पाण्यामध्ये अर्धा तास ठेवलं होतं. तर इथे आपल्याला चांगलं हाताने मर्दून घ्यायचं हे पीठ. आता पीठ सुरुवातीला तुम्हाला फारच चिकट वाटू शकतं किंवा किचकिच असं वाटू शकतं, पण ते थोड्या वेळाने तेल घेत घेत आपण जेव्हा मळू तर ते अतिशय छान असं मऊसूत पीठ तयार होतं. तर जेव्हा आपण पुरणपोळीला पीठ घेतो मळून ते आपल्याला मऊ असावं लागतं, जेणेकरून पुरणपोळी फुटत नाही किंवा तुटत नाही. तर थोडीशी मेहनत या पद्धतीने केलं तर कमी लागते, नाहीतर खूप वेळ लागतो पीठ मळून घेण्यासाठी. थोडंसं पीठ आपलं मळून झाल्यानंतर त्यामध्ये तेल टाकून आपल्याला छान असं मर्दून घ्यायचं आहे पीठ. आता तुम्ही पाहू शकता जे मग अशी चिकट पीठ दिसत होतं ते आता किती छान असा पिठाचा गोळा, मऊसूत असा गोळा तयार झालेला आहे. या पद्धतीने जर तुम्ही पीठ मळलं तर अगदी कमी वेळेमध्ये आणि कमी मेहनतीमध्ये पुरणपोळीचं पीठ तयार होतं.
मी आता इथे पुरण तयार करायला घेते. तर ही सुद्धा एक सोपी पद्धत आहे पुरण बनवण्याची. माझ्याकडे अशी पुरणाची जाळी आहे जी खाली टोप ठेवून मी या पद्धतीने गरम गरम असतानाच पुरण आपल्याला या पद्धतीने करून घ्यायचे, म्हणजे पुरण पुरण छान आणि लवकर तयार होतं. आणि पुरणपोळी म्हटलं की त्याबरोबर आपल्याला भजी सोबतच कुरवडीसुद्धा लागते. तर मी इथे दोन्ही गोष्टी बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण पुरणपोळी बनवायला घेऊया. तर इथे आपण छोटासा गोळा असा कणकीचा घ्यायचा आहे आणि खूप मोठा गोळा न घेता कणकेचा गोळा आपल्याला छोटा आणि पुरण जास्त अशा पद्धतीने करायचा आहे. व्हिडिओ ज्याप्रमाणे दाखवते त्याप्रमाणे आपल्याला उंडा तयार करून घ्यायचा आहे. पुरणाचा गोळा आपल्याला पिठामध्ये असा गोल गोल फिरवत फिरवत वरपर्यंत पीठ आणून आपल्याला हा पुरणाचा गोळा तयार करायचा आहे. यानंतर मी आता पुरणपोळी लाटायला घेणार आहे. आता आपण पीठ घेऊन हलक्या हाताने पुरणपोळी लाटायला सुरुवात करूया. पुरणपोळी लाटताना खूप जास्त हाताचा जोर द्यायचा नाही, म्हणजेच प्रेशर वगैरे जास्त न करता अगदी हलक्या हाताने अशी गोल पुरणपोळी फिरवत आपल्याला लाटायची आहे. तुम्ही या पद्धतीने जर पुरणपोळी करून पाहिली तर नक्की तुम्हाला सुद्धा छान पहिल्याच वेळेमध्ये सुद्धा पुरणपोळी छान जमू शकते. पुरणामध्ये आपण पीठ मळताना हळद टाकली होती, त्यामुळे तुम्ही कलर बघू शकता, खूप छान असा कलर पुरणपोळीला आपल्या येतो. जर तुम्हाला जास्त पिवळा कलर आवडत नसेल तर अगदी थोड्या प्रमाणात वापरा. आमटीला सुद्धा आपल्या इथे छान उकळी आलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता एकदम छान असा Karachi aamti आपली पुरणपोळीसोबत तयार आहे. आमटीमध्ये तुम्हाला कांदा वापरायचा नसेल तर तो तुम्ही स्किप करू शकता.
तर अशा पद्धतीने आजची ही आपली पुरणपोळी तयार झालेली आहे आणि संपूर्ण ताट मी तयार केलेलं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर हा आपल्या मैत्रिणींबरोबर, फ्रेंडसोबत, फॅमिलीसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही सोपी पद्धत माहिती पडेल आणि ते सुद्धा त्याचप्रमाणे करतील.
तर ही पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, फॅमिली फ्रेंड्ससोबत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत. धन्यवाद.